नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली अकरा क्विंटल कमीचा दर आहे स पाच हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर पाच हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली सोळाशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे.